मित्रांनो नमस्कार. विदर्भातील 5 जिल्ह्यामध्ये भात पीक ही शेती आहे उत्तमरित्या केली जाते आणि एक आता सुधारित पद्धतीने सुद्धा भात शेतीचं पीक घेतलं जातं. त्यामुळे शेतकरी बांधव कुठंतरी एक पैशाची सुद्धा चांगली अर्निंग करत असतात. आम्ही सुद्धा एक कास्तकारच आहोत, शेतकरी आहोत. तुम्हाला नेहमीच मी शेतीचे व्हिडिओ जे आहेत ते मी शेअर करत असतो. त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे. आता भात शेतीचा जो पीक आहे हा जवळपास कापणीला 15 ते 20 दिवसामध्ये येणार आहे. जे मजवे धान आहेत म्हणजे कमी कालावधीचे आहेत, जे 120 ते 130 दिवसाचे ते जवळपास कापून झालेले आहेत. मी सुद्धा यावर्षी एक जास्ती कालावधीचं धान मी लागवड केलेली होती आणि यावर्षी मी खरंच वेगळ्या पद्धतीचं एक धान मी लागवड केली. नेहमी मी श्रीवन जो बारीक पोताचं धान आहे ते जे धारातल्या जमिनी आहेत, जे पाण्याखालच्या जमिनी आहेत, त्या जमिनीमध्ये विशेषतः सर्वच कास्तकार जड धान म्हणजे जास्ती कालावधीचे धान लावतात. तर मी पण सुद्धा यावर्षी गायत्री नावाचं जो धान आहे, भूमी सिडस कंपनीचं एक धान आहे आणि खरंच एक व्यवस्थित हा धान आहे. तुम्हाला मी बिलकुल जवळून जर दाखवला तर पहा त्याचे जे बुंदे आहेत ते खरंच 10 ते 12 बुंदे आणि त्याचा आता जो निसवा झालेला आहे तो या पद्धतीचा आहे. तर श्रीवनपेक्षाही हा जो गायत्री जो धान आहे हा खरंच सुंदर आहे. त्याचा जो लोंब आहे हा परिपूर्णपणे भरल्यागत तुम्हाला दिसत आहे. तर हा जो गायत्री जो धान आहे यावर्षी मी लागवड केली आणि बिलकुल माझा जो निर्णय आहे तो बिलकुल सुंदररित्या एक चांगला रिझल्ट मला मिळालेला आहे. तर तुम्हाला मी हा माझ्या शेतातला प्रत्यक्षात गायत्री जो धान आहे, जो भूमी सीडचा धान आहे तो तुम्हाला मी दाखवत आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे. आणि यावर्षी खरंच पेरवा जो म्हणतो आपण, पिसोर म्हणतो, तो शून्य म्हटले तरी चालेल, कारण आपण सुरुवातीला एक रोवणा झाल्यानंतर 10 ते 12 दिवसाच्या बाद आपण एक त्याला 15-15-15 असा एक दाणेदार खत शिंपण केलेला होता आणि नंतर धानाचा जो निंदा आहे तो निंदा काढून झाल्यानंतर थोडाफार युरिया आणि एक दाणेदार खत मिक्स करून आपण त्याला एक मारलेला होता. आणि औषधी जर म्हणाल तर आपण एक ही जी लिंबोळी अर्क आहे, हे लिंबोळी अर्क यावर्षी मी वापर केलेला आहे. जवळपास एकरी 6 पंप आपण मारलेले आहेत आणि त्या लिंबोळी अर्काचा खरंच परिणाम जो आता मला जो दिसत आहे ते बिलकुल माझ्या मनाप्रमाणे दिसत आहे. मागच्या वर्षी खूप पिसोर धानामध्ये होता, म्हणजे 50%च धान आणि 50% पिसोर, त्यामुळे एकरी उत्पादन म्हणाल तर 12 ते 13 पोत्याच्या वर आपल्याला झाले नाही. मात्र यावर्षी ती परिस्थिती नाही आहे. खरंच एक हा धान चांगला आहे गायत्री. आणि आपण लिंबोडी अर्काचा वापर केल्यामुळे एक सेंद्रिय शेती, सरकार नेहमी आपल्याला सांगतो की तुम्ही एक सेंद्रिय शेती करा, स्वतः तुम्ही औषधी तयार करा. तर त्याचा एक प्रयोग मी यावर्षी दोनदा आपण लिंबोडी अर्काचं म्हणजे इथे मारा दिलेला आहे, फवारणी केलेली आहे एकरी 6 ते 7 पंप आणि त्याचा जो खरंच परिणाम जो झालेला आहे त्या धानावर झालेला आहे आणि सुंदर असे बुंदे पण म्हणजे फोडले आणि त्याचे लोंब जे आहे ते परिपूर्ण म्हणजे भरत आहेत. तर खरंच एक चांगला हा रिझल्ट आहे. हे बघा, मी तुम्हाला जवळून तुम्हाला लोंब त्याचा दाखवतो, या पद्धतीचं लोंब आहे. आणि यावर्षी खरंच उतारी पण खरंच जास्ती व्हायला पाहिजे.
रेट तर गव्हर्नमेंट ठरवलेलाच आहे आणि प्रायव्हेट आपण धान देतो म्हटले तर काही प्रमाणात तर आपल्याला 100-500 अधिकच मिळणार आहे. तर हा जो गायत्री नावाचा जो वाण आहे, बारीक पोताचा, बिलकुल श्रीराम पोत आहे, श्री वनची पोत आहे आणि उतारीला खरंच हा चांगला राहील हे निश्चित आहे. हेच तुम्हाला प्रत्यक्षात मी शेतात येऊन हा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी शेअर करणार आहे. तर नक्कीच स्वागत करा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.